आपण बघितलं असेल तर मुंबई उपमहानगर याला आपण वेगळे रेट्स लावले जातात, पाण्यासाठी सुद्धा लावले जातात. तिकडे तुम्हाला अडाणी आणि अंबानीची इलेक्ट्रिसिटी पुरवली जाते आणि दुसरीकडे VESTची इलेक्ट्रिसिटी पुरवली जाते. त्याच पद्धतीने आपण बघितलं तर मुंबईमध्ये प्रदूषण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आणि आता मुंबईचा जो AQI असतो, एअर क्वालिटी इंडेक्स, तो अक्षरशः दिल्लीच्या कम्पॅरिझनमध्ये वाढला आहे, हे आपल्याला एका ठिकाणी दिसतं. आणि त्याच्याहून महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज मुंबईच्या नागरिक जे आहेत त्यांची खूप दिशाभूल करण्यात आली इकडच्या बिल्डर लॉबीकडनं, MMRDAकडनं आणि रेल्वे डिपार्टमेंटकडनं. सेंट्रल रेल्वे असो, वेस्टर्न रेल्वे असो, रोड कटिंगचं काम असो, लाईन कटिंगचं काम असो, मेट्रोची लाईन टाकण्याचं काम असो किंवा वस्त्यांचं रिडेव्हलपमेंटचा इश्यू असो, प्रत्येक ठिकाणी ही मोठी मागणी आहे की इकडचे बिल्डर लॉबी किंवा शासन हे लोकांच्या वस्त्या पळवून घेत आहे, त्यांच्या झोपडपट्ट्या पळवून घेत आहे, त्यांचं झोपडपट्ट्या, त्यांचं घर त्यांच्याकडनं पळवून घेत आहे, पण कुठेही त्या प्रमाणाचं त्यांना पुनर् जे रिहॅबिलिटेशन मिळत नाही. आणि त्याचाच मुद्दा एक प्रामुख्याने मुद्दा हा वस्ती पातळीवरती उभा राहतो, नागरिकांचा उभा राहतो. आणि त्याच मुद्द्यांवरती आम्ही जेव्हा याच्या आधी दक्षिण मध्य मतदारसंघाचा एक दौरा केला होता तेव्हा आम्हाला 200 पेक्षा जास्त फायली भरती इतके निवेदनं लोकांनी दिले होते आणि त्या निवेदनांवरती काम करणार आहोत, लोकांच्या तक्रारींवरती काम करणार आहोत. आणि याच पद्धतीने आम्ही मुंबई दक्षिण मध्यच्या लोकांमध्ये घरून बसून त्यांचं मन जिंकून नॉर्थ मतदारसंघावरती विजय करणार.
वो अलग कहीं आपने खड़ा किया है, वो अलग कहीं खड़ा किया है।
येणाऱ्या काळामध्ये सभांचं नियोजन एक केलेलं आहे, तुम्हाला लवकरात लवकर बाळासाहेबांच्या लोकांच्या माझ्या
हाँ भाई, ओल्ड पेट्रोल के सामने खड़ा हूँ भाई।
वक्त्यांचं शेड्यूल जे आहे ते पक्षाच्या सोशल मीडियावरती येतच आहे. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये जे सभा होणार आहेत त्याचं पण शेड्यूल तुम्हाला पक्षाच्या सोशल मीडियावरती येत आहे.
लगा दिया।